श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 500. निंबाच्या झाडाखाली द्रव्य. निंबाच्या झाडाच्या पश्चिमेकडे सर्वज्ञ बसलेले होते. जवळ भक्तजन होते. सर्वज्ञांनी त्यांना सांगितले, या निंबाखाली द्रव्याचे 9 घडे पुरलेले आहेत. चुडा नावाचा राजा उंटाने द्रव्य वाहून नेत असताना ते उंट थकले व येथेच बसले, म्हणून ते द्रव्य त्या राजाने येथेच पुरले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. तुम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची भक्ती करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणजे गोपाळ कृष्ण महाराज. सर्व गोपाळ कृष्ण महाराज खूप मनातली गोष्ट जाणतात. गोपाळ कृष्ण स्वामी या जगात परमेश्वराशिवाय आपला जीवाचा उद्धार कोणी करू शकत नाही. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. परमेश्वर जीवांचा उद्धार करण्यासाठी अवतार धारण करतात. परमेश्वर खूप प्रकट होतात. परमेश्वर आपल्यासारखे नरक योनीतून येत नाहीत. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.